शेतकरी मित्रांनो, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी स्पेशल हा व्हिडिओ बनवला आहे. या व्हिडिओमध्ये आपण कांदा पिकात स्वस्तात मस्त व रिझल्ट देणारे काही महत्त्वाचे बुरशीनाशके बघणार आहोत आणि तो देखील कमी खर्चात जबरदस्त रिझल्ट देणारी. त्यामुळे मित्रांनो, माहिती पूर्ण समजण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, ही बुरशीनाशके आपल्या पिकात का घेणं गरजेचे आहे? तर मित्रांनो, आपल्या कांदा लागवडीपासून ते कांदा काढणीपर्यंत आपल्याला कांदा पिकात महत्त्वाचा प्रॉब्लेम जर कोणता येत असेल तर तो म्हणजे कांद्याचे शेंडे पिवळे पडणे, करपा, भुरी, डावणी मिल्डू यासारखे रोग येतात. तसेच लवकर येणारा करपा असेल, उशिरा येणारा करपा असेल, अशा प्रकारचे रोग आपल्या कांदा पिकावर मोठ्या प्रमाणावर आपल्या आपल्याला आलेले दिसतात. अशा वेळेस आपण कोणताही विचार न करता महागड्या बुरशीनाशकाचा वापर त्या ठिकाणी करतो. याने आपल्याला रिझल्ट येतो, पण आपला खर्च देखील या ठिकाणी वाढतो. पण शेतकरी मित्रांनो, आपण आज जी बुरशीनाशके बघणार आहोत या बुरशीनाशकांमध्ये सर्वात स्वस्त आणि रिझल्ट देणारे बुरशीनाशके आपण बघणार आहोत. मित्रांनो, या बुरशीनाशकांपैकी कोणतेही एक बुरशीनाशक तुम्ही कांद्याच्या कोणत्याही स्टेजमध्ये घेऊन फवारणी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, कांदा पिकात स्वस्तात मस्त जे रिझल्ट देणारं पहिलं बुरशीनाशक आहे ते म्हणजे इंडोफिल कंपनीचे एम पंचेचाळीस. यामध्ये मँकोजेब सत्तर टक्के हा घटक आहे. हे बुरशीनाशक कांदा पिकातील मररोग असेल, कांद्यावरील करपा असेल याचे नियंत्रण करण्याचे काम करते. याचा वापर तुम्ही तुमच्या कांदा पिकात नक्की करू शकता. याचे प्रमाण तुम्हाला प्रतिपंप म्हणजेच पंधरा ते वीस लिटरच्या वीस लिटरच्या पाण्यासाठी चाळीस ते पन्नास ग्रॅम तुम्ही याचा वापर करू शकता. त्यानंतर जे महत्त्वाचे बुरशीनाशक आहे ते म्हणजे बायर कंपनीचे अँट्राकॉल. या बुरशीनाशकामध्ये प्रोपिनेट सत्तर टक्के डब्ल्यू पी हा घटक आहे. याचे प्रमाण तुम्हाला तीस ते चाळीस ग्रॅम प्रतिपंप वापरायचे आहे. यानंतर मित्र जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे सिजेंटा कंपनीचे रिडोमिल गोल्ड. या बुरशीनाशकामध्ये मेटालॅक्सिल चार टक्के अधिक मँकोझेब चौसष्ट टक्के असे दोन घटक आहेत. याचे प्रमाण तुम्हाला चाळीस ग्रॅम या ठिकाणी वापरायचे आहे. नंतर मित्र जे बुरशीनाशक आपण बघणार आहोत ते म्हणजे यू पी एल या कंपनीचे साप हे बुरशीनाशक. शेतकरी मित्रांनो, यामध्ये सुद्धा दोन घटक येतात. कार्बेंडाझेम बारा टक्के अधिक मँकोझेब त्रेसष्ट टक्के हे असे दोन यामध्ये घटक येतात. याचे प्रमाण जर आपण बघितले तर पस्तीस ते चाळीस ग्रॅम प्रतिपंप तुम्ही याचा वापर करू शकता. तसेच मित्रांनो, पुढील जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे क्रिस्टल कंपनीचे बाविस्टीन. यामध्ये कार्बेंडाझेम पन्नास टक्के हा घटक आहे. याचे प्रमाण तुम्ही तीस ग्रॅम प्रतिपंप तुमच्या कांदा पिकात वापरू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, त्या व्यतिरिक्त तुम्ही हारू या बुरशीनाशकाचा देखील वापर करू शकता. तसेच तुम्ही अवतार या बुरशीनाशकाचा देखील वापर करू शकता. तसेच तुम्ही प्लुटॉन या बुरशीनाशकाचा देखील वापर करू शकता आणि फवारणी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही मागे सांगितलेल्या कोणत्याही बुरशीनाशकाचा वापर तुमच्या कांदा पिकात करू शकता आणि भरघोस उत्पन्न मिळू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही यापैकी कोणतेही बुरशीनाशक वापरले तर तुम्हाला महागडे बुरशीनाशके फवारण्याची अजिबात गरज नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या कांदा पिकात कोणते बुरशीनाशक फवारले आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये नव्या माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.